नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सध्या ऑक्टोबर छाटणीमध्ये माल कुठं पडेल, कसा पडेल व काय पडेल त्याची सगळ्यांना जास्त चिंता लागून राहिलेली आहे. पण त्याच्यामध्ये जर आपण प्रत्यक्ष पाहिलं तर द्राक्ष बागेमध्ये माल हा पाठीमागच्या डोळ्यांमध्ये दिसतोय किंवा जर आपण काडी परीक्षण केलं तर काडी परीक्षणाच्या रिपोर्टनुसार जे आपल्याला सांगितलंय ते आपल्याला इथं दिसून आलेलं दिसतंय की माल हा पाठीमागच्या डोळ्यामध्ये सबकेंच्या खाली किंवा सबकेंच्या पुढे, सबकेंच्या खाली माल दिसून येतोय. तर तुम्ही बघू शकताय की माल हा दुसऱ्या डोळ्यात म्हणजे खालून दुसऱ्या डोळ्यात माल पडला. हे बघा, बऱ्यापैकी माल हा पाठीमागं आणि सबकेंच्या आसपास, म्हणजे जास्त डोळे ठेवून छाटणी करणं आपल्यासाठी घातक ठरेल. का तर ही अशी फुटत नाही आणि माल हा बऱ्यापैकी पाठीमाग आहे. तुम्ही बघू शकताय, हे बघा दुसऱ्या डोळ्याला माल आहे. इथून घ्या, इथून इथं हे दुसऱ्या डोळ्याला इथं माल आहे, पुढं चौथ्या पाचव्या डोळ्याला माल आहे.
ही तर काडी बघा, ही तर तीनच डोळं छेडलं.
इथं तीन डोळे छाटल्यात तर इथं खालच्या दुसऱ्या तिसऱ्या डोळ्याला माल आहे. म्हणजे माल इथं हे बघा, इथं पण तुम्ही बघू शकताय खालच्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या डोळ्याला माल आहे. म्हणजे माल हा आपल्या जो द्राक्षाला आहे तो खालच्या साईडला बऱ्यापैकी आहे.
हे काय ह्या बा, ही काडी ह्या बा, ह्याला बुडकत तिसऱ्या चौथ्या डोळ्यावर.
त्या काडीला सुद्धा पाठीमागं बुडक्यातच माल आहे. म्हणजे तिसऱ्या चौथ्या डोळ्याला माल आहे, पुढं पण माल आहे, पण बऱ्यापैकी माल जो आहे तो पाचव्या डोळ्याच्या सहाव्या डोळ्याच्या पाठीमागं पुढं माल आहे.
पाठी.
त्यामुळं जास्त काड्या ठेवून जर आपण छाटल्या तर अशा पद्धतीनं होतंय, हे फुटत नाही डोळं. आणखीन आपल्याला डोळं बाहेर न आल्यामुळं जिथं माल आहे तोही बाबा निघायला अडचण होईल. मग त्यामुळं छाटणी करत असताना सबकेंच्या पुढे दोन डोळे ठेवूनच छाटणी केली पाहिजे आणि पेस्ट लावत असताना सरसकट इथून पाठीमागून लावलं पाहिजे. आता दुसऱ्या तिसऱ्या डोळ्यात माल आहे तर जसं इथं पेस्टच लागली नाही तर हे आपल्याला मालाचे डोळे फुटू शकत नाहीत आणि माल आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळं पेस्ट लावताना पाठीमागून लावून घ्या, जेणेकरून आपला माल सगळा निघेल. धन्यवाद.